साताऱ्यात महायुतीच्या बॅनरवरून अजित पवारांचा फोटो गायब, भाजपा कार्यकर्त्यांनी लावले बॅनर. साताऱ्यात भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने लावण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या बॅनरबाजीने सातारकरांचे लक्ष वेधले. महायुतीच्या या बॅनरवरून अजित पवारांचा फोटो गायब झाल्याचे दिसून येत आहे. या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो असून यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो गायब झाल्याने साताऱ्यात चर्चांना उधाण आले आहे. हा फोटो गायब झालेल्या फोटो राज्याच्या बदलत्या राजकीय समीकरणाची नांदी मानले जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना राज्य शासन 1500 रुपये देत आहे. देवाभाऊ लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला अशा आशयाची जाहिरात दर्शवणारा बॅनर साताऱ्यातील पवई नाक्यावर लावण्यात आला आहे. परंतु महायुतीच्या या जाहिरातीच्या बॅनरवरून अजितदादांचा फोटो नसल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महायुतीमध्ये अजित पवार यांना आता बॅकफूटवर ढकलण्याचा प्रयत्न तर चाललेला नाही ना, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.